फक्त पाच मिनिटात बनवा. कपड्याच्या एका पीसपासूनच आपण हे तयार करणार आहोत. बनवायला खूप सोपं आहे. कपड्याला मी शॉपिंग बॅग लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि याला मी इथे शॉपिंग बॅग वापरलेली आहे. तुम्ही इथे गोणी वगैरे वापरू शकता, फोम वापरू शकतात. तर याचं जे मेजरमेंट आहे ते साडे अकरा बाय अठरा इंच याचं मेजरमेंट आहे. तर आपण एका सिंगल पीसपासूनच हे तयार करणार आहोत. बनवायला खूप सोपं आहे. त्यानंतर ज्या साईडने अठरा इंच आहे त्या साईडने अशा पद्धतीने फोल्डिंग करायचं आहे. असं फोल्ड केल्यानंतर परत असं एक फोल्ड करायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फोल्डिंग करा आणि आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे, म्हणजे कपडा जो आहे तो सरकणार नाही. त्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूने पिनअप करायचा आहे. ज्या ज्या साईड ओपन आहे तिथे पिनअप करून घ्यायचा आहे, म्हणजे कपडा जो आहे तो सरकणार नाही आणि आपलं मेजरमेंट जे आहे ते व्यवस्थित येईल. त्यासाठी आधी पिनअप करून घ्यायचं आहे. तर इथे जे आहे ते ज्या साईडने ओपन भाग आहे तिथून आपण अडीच इंचावरती असं मार्किंग करणार आहोत. सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे मार्किंग करून. तर पूर्ण एका लाईनवरतीच आपल्याला अडीच इंचावरती असं मार्किंग करायचं आहे आणि ही लाईन जी आहे ते आपल्याला सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे. तर पिनअप पिन मी काढून दुसरीकडे लावलेली आहे, तिथे मेजरमेंट आहे म्हणून. तर सरळ जिथे आपण अडीच इंचावरती मार्किंग केलं आहे तिथे आपल्याला एक सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि ह्याच लाईनीवरती आपल्याला तीन इंचावरती मार्क करायचा आहे. तर परत जिथे तीन इंचावरती मार्क केलं होतं तिथून परत तीन इंचावर मार्क करायचा आहे. तिन्ही भाग जे आहे ते तीन तीन इंचाचे आले पाहिजे अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. म्हणजे आपल्याला आपण याच्या भागाचे तीन जे फोल्डिंग आहे ते केलेले आहे. त्यानंतर अशी एक लाईन सरळ ओढून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला तिरकस एक लाईन ओढायची आहे. छान असाच आकार तयार होतो याचा. तर तिथून परत एक अशी एक लाईन ओढायची आहे आणि परत आपल्याला इथे एक अशी सरळ लाईन ओढायची आहे. तर अशा पद्धतीने मी लाईन जे आहेत ते ओढून घेतलेले आहेत आणि आपल्याला जो आहे तो एवढा कपडा जो आहे तो कट करायचा आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला हा जो कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला यापेक्षा मोठं जरी बनवायचं असेल तरी तुम्ही बनवू शकतात. जर जेवढा कपडा घ्याल तुम्ही त्याचे तीन भाग करायचे आहेत. म्हणजे आप मी इथे तीन तीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे, तसंच तुम्हाला तीन भाग करून मार्किंग करून घ्यायचं, नसं कट करून मग तुम्ही शिवू शकता. खूप सोपी आहे, यापेक्षा तुम्ही मोठीसुद्धा हँड पर्स हँडबॅग बनवू शकतात. तर असा आकार सुंदर असा षटकोनी आकार याचा तयार झालेला आहे. खूप सुंदर आकार याचा दिसतो. तर अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतलेली आहे. जो मी फक्त आजूबाजूने शिवून घेतलेला होता, जो ओपन भाग होता तो मी आतासुद्धा शिवून घेतलेला आहे. तर मी ते हँडल घेतलेलं आहे आणि हँडलची लांबी जी आहे ती मी ते पंधरा इंच घेतलेली आहे आणि रुंदी जी आहे ती मी एक इंच ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे. दोन हँडल्स आपल्याला लागणार आहेत पंधरा पंधरा इंचाचे. तर आपल्याला इथे कोपऱ्यापासून आपल्याला एक एक इंचावरती असं मार्किंग करायचं आहे. दोन्ही बाजूने आपल्याला एक एक इंचावर असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे हँडल जो आहे तो लावायचा आहे. अशा पद्धतीने ठेवून मार्किंगच्या अलीकडे ठेवून आपल्याला हँडल जे आहेत ते लावायचे आहेत. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला एक इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला हँडल जो आहे तो अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि इथे शिवून घ्यायचे आहेत हँडल.
तर मी ते दोन्ही बाजूने शिवून घेतलेले आहेत हँडल, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आपल्याला जे आहे ते इथे आता चेन लावायची आहे. तर चेन लावण्यासाठी आपण आता एवढं मेजरमेंट घेऊन घेऊयात. तर याचं जे मेजरमेंट आहे ते चौदा इंच येत आहे, पण मी इथे पंधरा इंचाचे एक, एक इंच एक्स्ट्रा चेन घेणार आहे. तर चेन कशी लावायची तेही मला तुम्हाला सांगायचं आहे, त्यामुळे मी इथे एक, एक इंच एक्स्ट्रा चेन जी आहे ती घेतलेली आहे. आणि सरळ चैनीची सरळ बाजू जी आहे ती कपड्यावरती अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायचं आहे. जो चेन आपण रनर ज्या साईडने टाकतो ती तो भाग जो आहे तो कपड्यावरती आला पाहिजे आणि अलीकडे जो आहे तो शिवण्याचा भाग आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला चेन जी आहे ती सरळ बाजू चैनीची जी आहे ती कपड्यावरती ठेवायची आहे आणि मग आपल्याला इथे अशी चेन जॉईन करून घ्यायची आहे. दुसऱ्यासुद्धा बाजूला आपल्याला चेनचा सरळ भाग कपड्यावरती ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने ठेवून आपल्याला चेन जी आहे ती शिवून घ्यायची आहे. तर मी चेन जी आहे ती शिवून घेतलेली आहे. त्यानंतर जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे टॉप स्टिच करायचं आहे. दोन्ही बाजूने अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने जे बघू शकता मी दोन्ही बाजूने टॉप स्टिच जे आहे ते करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये रनर टाकायचा आहे. तर मी इथे एक रनर घेतलेला आहे, तुम्ही दोनसुद्धा रनर इथे वापरू शकता. ज्या ज्या बाजू रनर ज्या बाजूला गोल आहे तो भाग जो आहे तो बघू शकता. एका साईडची चेन जी आहे ती मोठी ठेवलेली आहे मी आणि दुसऱ्या चे साईडची चेन जी आहे ती छोटी आहे. तर जिथून गोल आकार आहे रनरचा त्या गोल आकारामध्ये चेन जे आहे ते टाकायचे, रनर जे आहे ते टाकायचं आहे. आणि बघू शकता अजिबात मागे पुढे होत नाही चेन. तर इथे जे आहे ते अशा पद्धतीने परत आपल्याला रनर काढून घ्यायचा आणि रनर परत चैनीमध्ये आतमध्ये टाकायचा आहे. तर बघू शकता चेन जे आहे ते कुठेही मागे पुढे झालेली नाही आहे. चैनीचा कोणताही एक भाग मोठा आणि एक भाग छोटा ठेवायचा आहे आणि मग आपल्याला रनर चैनमध्ये टाकायचा आहे, म्हणजे चैन जी आहे ती मागे पुढे होत नाही. तर अजूनही तुम्हाला समजलेलं नसेल तर परत मी एक व्हिडिओ बनवणार, सेपरेट एक व्हिडिओ बनवणार आहे मी चैनमध्ये रनर कसं टाकायचं आणि चैन कशी लावायची त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तर एका ताईची कमेंट होती त्यामुळे मी बनवणार आहे. त्यानंतर हे त्रिकोण अशा पद्धतीने पकडायचे आहेत आणि चैनीवरती ठेवायचं आहे. त्रिकोणचा सेंटर जो आहे तो चैनीवरती ठेवून आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे पिनअप करून. तर अशा पद्धतीने फोल्डिंग करून आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे एवढा भाग. त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला चैनीवरती हे टोक जे आहे ते अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे पिनअप करून शिवून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला फोल्डिंग करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. मी दुसऱ्या बाजूने पिनअप करत आहे. चेन थोडीशी ताट असते त्यामुळे व्यवस्थित पिनअप होत नाही. तर अशा पद्धतीने पिनअप करून मी इथे शिवून घेणार आहे. दोन्ही बाजू ज्या आहेत ते अशाच पद्धतीने फोल्ड करून मी शिवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इथे तुम्ही पायपिंगसुद्धा करून घेऊ शकतात. तर त्यानंतर मी आतून कपडा जो आहे तो अशा पद्धतीने बाहेर काढणार आहे. जे टोकं आहेत ते व्यवस्थित असे बाहेर आले पाहिजे. अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला ही बॅग जी आहे ती सरळ कपडा व्यवस्थित बाहेर करू करून घ्यायचा आहे. म्हणजे आकार जो आहे तो व्यवस्थित दिसेल. जो आकार आपण तयार केलेला आहे तो आकार व्यवस्थित दिसला पाहिजे, त्यासाठी हे टोक जे आहे ते व्यवस्थित असे बाहेर काढायचे आहेत.
आणि याचा आकार खूप सुंदर असा तयार झालेला आहे. बघू शकता बॅग खूप सुंदर, याचा बेस खूप छान तयार झालेला आहे. खूप छान सुंदर दिसते ही बॅग, नक्कीच ट्राय करून बघा. आणि ह्याची जी लांबी जी आहे आणि रुंदी जी आहे तेही मी तुम्हाला इथे सांगते. तर याची लांबी जी आहे ती दहा इंच तयार झालेली आहे आणि उंची जी आहे ती इथे सहा इंच तयार झालेली आहे. याचा बेससुद्धा खूप छान आहे. त्यानंतर यामध्ये मी एक नोटबुक ठेवणार आहे. छोटी नोटबुक आहे ही, एवढी नोटबुक यामध्ये मावेल एवढा मोठा स्पेस या बॅग बॅगमध्ये आहे. खूप मोठी बॅग आहे ही. तुम्ही ही बॅग जी आहे ती मंदिरात वगैरे घेऊन जाऊ शकता. पुस्तक वगैरे यामध्ये भरपूर मावतील. तर अशा पद्धतीने मी यामध्ये वस्तू ठेवलेल्या आहेत. बेस खूप छान असा तयार झालेला, आकार खूप सुंदर दिसतो, सुंदर दिसेल, बनवायला खूप सोपी आहे. नक्कीच ट्राय करून बघा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.